हे दृश्य बघून तुम्हाला देखील प्रश्न पडला असेल की इथं या ठिकाणी नेमकं चाललंय तरी काय. चला तर तुम्हाला सांगतो याबद्दलची माहिती. गाव म्हणलं की प्रथा परंपरा आल्याच. आपल्या गावची परंपरा आहे की वरुण देवत्याला आव्हान करण्यासाठी आपण जांभळवाडा येथे बकरं कापतो, तिथं त्याला आपण जांभळवाडीत जत्रा म्हणतो. आता आपण जत्रेला निघालेलो आहे. चपाती, रश्श्यासाठी वाटी आणि स्वतःसाठी कांदा घेतलेला आहे. मी मटण खात नसल्यामुळे माझ्यासाठी फक्त मी ऑमलेट घेतले. हा असा निसर्गमय रस्ता आम्ही पार करत जांभळवाड्याकडे निघालेलो. ही बघा मुलं चालत देखील येत होती. रस्त्याकडेलाच आम्ही गाडी लावून आमचा प्रवास चालू केला. रस्ता थोडा जंगलाचा असल्यामुळे चढ उतार होते. कितीही पाऊस झाला तरी जत्रा तर झालीच पाहिजे हा सूर धरून माणसं मटण कचाकचा तोडत होती. एकदा चिकटलेला जळू काही केलं निघत नाही, तरीही हे असलं किचकट काम स्वतःच्या शैलीने चालू होतं.
खाली हे करायला रगडा घेतो.
मला माहिती आहे, मला हे जी टेक्निक चांगलीच गावली काय करायचं ते.
तंबाखूचं पाणी डोलं पडतं.
हे असं धरायचं आणि नुसतं असं चिरगटायचं आणि
बेअर ग्रिल्सपेक्षा आम्ही काही कमी नाही हे सिद्ध करण्यासाठी आम्ही अशा जंगलाच्या वाटेतून चालत आहोत. अशा वाटेतनं जाताना आम्हाला पॅरा कमांडो झाल्यासारखं वाटत होतं.
Crocodile hunter Bear Grylls.
शेवटी जिथं आम्हाला पोचायचं होतं तिथं आम्ही नारळ फोडण्यासाठी पोहोचलो.
जाम ऋषीच्या नावानं
चांग भलं. मटण खाण्याचा मकसद पूर्ण करण्यासाठी आम्ही जेवणाच्या ठिकाणी लवकरात लवकर निघालो होतो. हे दृश्य बघून आपण जास्त वर आलोय का ढग लय खाली आल्यात हा आम्हाला मोठा प्रश्न पडलेला. मटण कधी शिजते याचे ग्रामस्थ आतुरतेने वाट पाहत होते. हळूहळू वेळ होईल तसा गर्दी जरा वाढतच होती. आपण किती जरी मॉडर्न झालो, गावची प्रथा परंपरा आपल्याला पाळावीच लागते. मटण वाढायला चालू केले हे कळताच प्रत्येकाने आपला आपला डबा उघडून ठेवला. रस्सा वाढायचा चालू आहे हे कळताच मी तर वाटीत घेतलं, पण एक एक लोकांनी तर डब्यातच रस्सा घेतलेला. मटण ताटात पडताच लोकांच्या चेहऱ्यावर काही वेगळाच आनंद झालेला. पाऊस पडू दे नाही धुकं पडू दे, खाणं थांबलं नाही पाहिजे हा लोकांचा उद्देश होता. सगळा कार्यक्रम झाल्यावर आम्ही घरी जाण्याच्या मार्गावर निघालो.